चोपड्यात सैराटची पुनरावृत्ती. मुलीने दोन वर्षांपूर्वी प्रेमविवाह केल्याचा राग मनात धरत बापाने पोटच्या मुलीवर आणि जावयावर झाडल्या गोळ्या. मुलीने दोन वर्षांपूर्वी प्रेमविवाह केल्याचा राग मनात धरत बापाने पोटच्याच मुलीवर आणि जावयावर गोळ्या झाडल्याची घटना jalgaon जिल्ह्यातील चोपडा शहरामध्ये घडली आहे. प्रेमविवाह केलेल्या स्वतःच्या मुलीवर बापाने लग्न सोहळ्यातील हळदीच्या कार्यक्रमांमध्ये गोळी झाडून तिचा खून केला आहे. या गोळीबारात जावई गंभीर जखमी झालाय. या घटनेनंतर जमावाने केलेल्या मारहाणीत मुलीचे वडील जखमी झाले आहेत. ही संतापजनक घटना चोपडा शहरातील डॉक्टर आंबेडकर नगर परिसरात शनिवार रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास काल घडली आहे. तृप्ती अविनाश वाघ वय चोवीस वर्ष असे मृत विवाहितेचे नाव आहे. तृप्ती हिने दोन वर्षांपूर्वी शिरपूर येथील अविनाश ईश्वर वाघ वय अठ्ठावीस वर्ष याच्याशी प्रेम विवाह केला होता. सध्या ते पुणे येथे वास्तव्यास होते. आरोपी वडील किरण अर्जुन मंगले वय अठ्ठेचाळीस वर्ष राहणार शिरपूर याला हा विवाह पसंत नव्हता. बहिणीकडील विवाह समारंभासाठी अविनाश आणि तृप्ती हे शनिवार सायंकाळी चोपडा येथे आले होते. बहिणीच्या हळदीसाठी लेक आणि जावई त्या ठिकाणी आल्याची माहिती बापाला मिळाली होती. हळद सुरू असलेल्या ठिकाणी पोहोचून बापाने मुलगी तृप्ती वाघ हिच्यावर आणि तिचा पती अविनाश वाघ यांच्यावर गोळीबार केला. यात मुलगी तृप्ती ठार झाली तर जावई अविनाश याला पाठीत व हाताला गोळी लागल्याने तो गंभीर जखमी झाला आहे. दरम्यान हळदीचा कार्यक्रम आटोपल्यानंतर वडील आणि मुलगी समोरासमोर आले. तृप्तीला पाहताच तिच्या वडिलांनी रिव्हॉल्व्हरमधून गोळी झाडली. तिला वाचवण्यासाठी अविनाश गेला, परंतु त्यालाही गोळी लागून तो गंभीर जखमी झाला आहे. अविनाशची प्रकृती गंभीर असल्याने त्याला जळगावला उपचारासाठी हलवण्यात आले आहे. या घटनेनंतर नातेवाईकांनी तिच्या बापाला मारहाण केली. दरम्यान शनिवार दिनांक रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी चोपड्यात जाऊन घटनेची माहिती घेतली. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे, तर पोलीस पुढील तपास करीत आहे.
सव्वा दहा वाजता चोपडा शहरामध्ये एका लग्नाच्या कार्यक्रमामध्ये एकांनी एका म मुलावरती गोळीबार केलेला आहे. याचा मागचा इतिहास असा आहे, अविनाश वाघ म्हणून हे मुलगा पुण्यात राहणार आहे आणि तृप्ती वाघ म्हणून ह्या मुलींसोबत लग्न केलं होतं एक वर्षापूर्वी आणि दोन्ही लग्न करून पुण्यात राहायला गेले होते आणि ह्या लग्नाला मुलींचा वडिलांना विरोध होता आणि तेव्हापासून त्यांचं त्यांचा विरोध चालूच होता आणि आज ही मुलांचं नातेवाईकांचं इथं लग्न असल्यामुळे हा मुलगा अविनाश आणि तृप्ती दोघा इथं चोपडा शहरामध्ये आल्या होत्या. याविषयीचं माहिती या मुलींचा वडील किरण मंगलेला माहिती पडल्या होत्या आणि इथं शिरूरला राहणार असल्यामुळे शिरूरचा आणि चोपडाचा साधारणपणे अर्धा पाऊण तासाचा रस्ता आहे, तो इथं आले आणि डायरेक्टली त्या मुलांवरती आणि मुलींवरती फायर केलेले होते आणि फायर केले की ते मुली स्पॉटवरच डेथ झालं, मुलांना जखमी झालेलं आहे आणि जे आरोपी आहे किरण मंगले त्यालाही देखील म्हणजे ते पब्लिकने पकडून मारहाण केल्या होत्या.
आणि किरण मंगले ह्या रिटायर्ड पी एस आय म्हणून माहिती पडत आहेत. सी आर पी एफमधून रिटायर झालेला आहे आणि त्यांच्याकडे एक लायसन्स वेपन आहे. ते लायसन्स वेपनमधूनच त्यांनी फायर केला अशा प्रथमदर्शनी माहिती पडत आहे. आणखीन इन्व्हेस्टिगेशन करते आणि काय डिटेल असेल तर आपल्याला सांगण्यात येईल.
सर, त्यांच्या सर त्यांच्यासोबत अजून कोणी अजून होतं का आणि त्यांना काही ताब्यात घेण्यात आलेलं आहे?
सर एकूण
अ, आता फायर केलेल्या ठिकाणी त्यांच्यासोबत कोणी नव्हत्या अ, असं माहिती आहे. म्हणजे अजून कोणी आहे का, कोणी मदत केले का या विषयावर आम्ही तपास करून जरी असून कोणी निष्पन्न झालं त्यांना देखील म्हणजे आम्ही कारवाई करणार आहे, अटकेची कारवाई. आता सध्या एफ आय आरचं दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. स्पॉट पंचनामा आणि इतर गोष्टी चालू आहे.
सर एकूण किती राऊंड फायर झाले?
गोळी लागली विचारलं गेलं आहे का?
हं?
गोळी लागली का मुलीला विचारलं का?
नाही अजून
हां, ती माहिती नाही
मुलीला गोळी लागली का सर?
ते
माहिती नाही.
एकूण किती राऊंड फायर झाले सर?
आम्हाला अजून एक्झॅक्टली सांगता येत नाही. आता साधारणतः तिथं तीन पुंग्या भेटलेल्या आहे, कॅटरीज भेटलेलं आहे. मग अजून किती फायर झाले का या सर्व गोष्टी तपासात निष्पन्न होईल.
Okay sir, thank you.
Loknayak news.